नमस्कार, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण चाळीस मराठी म्हणी पाहणार आहोत. नाव मोठे लक्षण खोटे. दगडापेक्षा वीट मऊ. गोगलगाय नि पोटात पाय. नाचता येईना अंगण वाकडे. आपला हात जगन्नाथ. एक न धड भाराभर चिंध्या. खाण तशी माती. काखेत कळसा गावाला वळसा. गाव करी ते राव न करी. देश तसा वेश. नाकापेक्षा मोती जड. आवळा देऊन कोहळा काढणे. चोराच्या मनात चांदणे. झाकली मूठ सव्वा लाखाची. तळे राखी तो पाणी चाखी. गरजवंताला अक्कल नसते. चोरावर मोर. पळसाला पाने तीनच. पदरी पडले पवित्र झाले. नावडतीचे मीठ अळणी. उचलली जीभ लावली टाळ्याला. पी हळद नि हो गोरी. बळी तो कानपिळी. दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. एक घाव दोन तुकडे. आगीतून फुफाट्यात.
डोंगर पोखरून उंदीर काढणे. आधी पोटोबा मग विठोबा. नव्याचे नऊ दिवस. शेरास सव्वाशेर. आपलेच दात आपलेच ओठ. निंदकाचे घर असावे शेजारी. भिंतीला कान असतात. मनी वसे ते स्वप्नी दिसे. रात्र थोडी सोंगे फार. वरातीमागून घोडे. जशी देणावळ तशी धुणावळ. घरोघरी मातीच्या चुली. दिव्याखाली अंधार. अपापाचा माल गपापा.